मिस वर्ल्ड कंटेस्टमध्ये हरियाणाची डॉक्टर मनुषी छिल्लर हिने विजेतेपद पटकाविले होते. शेवटच्या निर्णायक राऊंडमध्ये तिला प्रश्न विचारण्यात आला होता की सर्वात जास्त पगार कोणत्या क्षेत्रातील लोकांना मिळाला पाहिजे. तेव्हा तिचे विनिंग उत्तर हे होते की सर्वात जास्त पगार आईला मिळाला पाहिजे. आईच्या कामाचे मोल नाही. तिच्या या उत्तराने तिने ती स्पर्धा जिंकलीच, बरोबर जगात एक नवीन विषय चर्चेला दिला. त्यानंतर फोर्ब्सद्वारे संचालित वेबसाईट सॅलरी डॉट कॉमवर रिसर्च सुरू झाला की आई जेवढं काम करते त्या कामासाठी जर वेगवेगळी माणसे ठेवली तर त्यांना किती पगार द्यावा लागेल. तेव्हा सर्व गोष्टी लक्षात घेता एका आईचा पगार वर्षाला एक लाख पंधरा हजार डॉलर असायला हवा हा निष्कर्ष निघाला. म्हणजे तिला महिन्याला अंदाजे नऊ हजार पाचशे डॉलर मिळायला हवा. म्हणजे भारतीय आईला नऊ हजार पाचशे गुणिला पंच्याहत्तर जवळपास सात लाख बारा हजार पाचशे अंदाजे एवढा पगार मिळाला पाहिजे. दरमहा तिच्या उत्तराने जगात ही गोष्ट फक्त उजागर झाली. जगासमोर भारतीय परिवार व त्यात आईची भूमिका समोर आली. अनंत काळापासून आई हेच काम करते आहे. रोजच वर्षानुवर्षे न थकता न थांबता आनंदाने. कुठेही उपकाराची भावना नाही, अहमपणा नाही, कंटाळा नाही. ती सुखी घराची किल्ली आहे. एकाच वेळी ती असंख्य डिपार्टमेंट्स सहज सांभाळते. सकाळ ते संध्याकाळ असंख्य काम सहज करते, अगदी काटेकोरपणे, बिनबोभाट. ती घरची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे. वेळ पडली तर डॉक्टर, टीचर, काउन्सिलर आहे आणि कधीकधी हिटलरही होते. जवळजवळ सर्वच मंत्रालये तिच्याकडे असतात. घराची गृहमंत्री, वित्तमंत्री आहे ती. थोडक्यात घराचा भक्कम आधारस्तंभ आहे. तज्ज्ञ कोणत्या तरी एका क्षेत्रात परफेक्ट असतात, तज्ज्ञ असतात व त्यांच्या या एक्सपर्टाईजचे भरपूर पैसेही मिळतात त्यांना. येथे प्रत्येक घरची आई प्रत्येक डिपार्टमेंट किती कुशलतेने सांभाळते. I think she is the best C E O in the world. जगाची रीतच आहे ही, जुन्या काळापासून चालत आलेली. कुठेही न लिहिलेले नियमच आहेत की हे सर्व कामे तिनेच केली पाहिजेत. ही कामे करण्यात तिला आनंदही आहे, समाधान आहे. एखादं काम जरी नीट झालं नाही तर ते डिस्टर्ब होते. म्हणजे अगदी भरलेला डबा शाळेत जाताना मुलगा विसरला तरी ती अस्वस्थ होते. माझी कुठे चूक झाली याचा विचार करते. पुन्हा असे होणे नाही याची काळजीही घेते. या सर्व कामाचा मला मोबदला मिळावा हा विचार तिच्या मनातही येत नाही. प्रत्येक घरी देव पोहोचू शकत नाही म्हणून आई असते. आईच्या पायाशी स्वर्ग आहे. आईला केलेला नमस्कार देवाला पोचतो वगैरे वगैरे. हे मोठे महान विचार पुस्तकात वाचायला मिळतात. काळ कितीही बदलू दे, आधुनिकता कितीही असू दे, आई आईच राहणार आहे. तशीच कर्तव्यदक्ष, आपल्या घराला घरपण देणारी, जीव ओवाळून टाकणारी, सांभाळणारी प्रत्येकाच्या या आईला साष्टांग नमस्कार. धन्यवाद.